नमस्कार मित्रांनो, बैलगाडी शर्यत प्रेमी यूट्यूब चॅनल आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण चाललो होतो म्हणजे वलवलीला. आज चिंचोटी ग्रामस्थ आयोजित बैलगाडी शर्यत आहे वलवलीला. तर आता मित्रांनो, आपल्या बैलांची तयारी वगैरे झाली आहे सर्व. पाहुल्या ये.
ये इकडे.
त्या मित्रांनो, आता टेम्पोची वाट बघू आणि टेम्पो आला की बैल टेम्पोत भरू आणि डायरेक्ट भेटू आपण डायरेक्ट वलवलीला. तर मित्रांनो, आता पोचलो होते म्हणजे आपण वलवलीला. आज बऱ्याच दिवसांनी आलो शर्यतीला. शर्यती बघायला तरी येतो, पण आज बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ करत आहे. आणि तर मित्रांनो, जवळपास आज एक महिन्यानंतर व्हिडिओ येत आहे. तर आवासला व्हिडिओ केली होती, त्यानंतर आज वलवलीला. तर चला तर मी मित्रांनो जाऊन डायरेक्ट भेटू मातीबंदरला. आता पोचलो होतं म्हणजे वलवली मातीबंदर येते. ला गावल्या आणि मोरा. हो, तर मित्रांनो, रोहनदाची गाडी आहे, फायनल गटामध्ये आहे. रोहन खोपकर काशीद. हा राजा आणि हा नवीन खरेदी आहे ना?
होय.
त्याचं नाव काय?
त्याचं नाव चेंडू.
चेंडू. कुठल्या गटाला आहे आज गाडी?
फायनलमध्ये.
फायनलला. आणि मातीबंदरमधली यांची तर पहिलीच शर्यत असेल?
पहिली शर्यत आहे.
की वलवलीला आणलेला आधी?
नाही, पहिल्यांदाच आलो आम्ही यावर्षी, तर पहिल्यांदा आलो आहे.
आणि राजाला गेल्या वर्षी हाकलला होता ना?
गेल्या वर्षी राजा होता फाटामध्ये. या साईडला आलो नाही, रोयाला एकदा गेलो होतो. या भागामध्ये नव्हता आलो गेल्या वर्षी.
तर आज जॉकी कोण आहे?
अनिकेत पालवण.
अनिकेत पालवणकर. तर शुभेच्छा शर्यतीसाठी.
होय, धन्यवाद.
मित्रांनो, अनिकेत दाजी जोडी आहे, अनिकेत पाटील ताडवाडी. तर ह्या बैलाचं नाव काय?
त्याचा आहे देवा.
देवा. आणि हा?
हा बकासूर.
बकासूर. पहिलीच शर्यत आहे ना?
पहिलीच शर्यत.
तर नवीन नवीनच जोड गेले ना?
नवीन नवीन जोड.
त्याच्या आधी किती जोड झाल्या होत्या?
अगोदर जोड्या भरपूर झाल्यात, पण मागे दोन्ही हाकलल्या होत्या, दोन्ही कायम नंबरात होत्या.
तर आज सातारला आहे का ना?
सातारला पण हाकलाच आहे.
सातारला ह्या वर्षी हॅट्रिक आहे ना?
या वर्षी हॅट्रिक.
तर शुभेच्छा शर्यतीसाठी.
Thank you. Hello.
कोणाची?
यांच्या यश पाटील.
नाव काय? कुठलं गाव? खानाव. तर बैलांचं नाव काय?
राजा आणि तो सोन्या.
राजा आणि हा सोन्या. तर किती शर्यत खेळाले?
ही तिसरी शर्यत आहे.
तिसरी शर्यत. किती नंबर झाले?
अजून तर एक पण नंबर भेटला नाही.
तर ह्या वेळेला नक्की नंबर येईल. तर शुभेच्छा शर्यतीसाठी.
Thank you.
काका, शुभेच्छा. आणि फायनलला जोडे सतीश काकांची, सतीश ठाकूर महालुंगे, सोन्या आणि सर्किट सोन्या. तर दोन वेळा लगातार फायनलला बसल्याने आज हॅट्रिकचा चान्स आहे.
तर मित्रांनो, आपल्या गावातली जोड आहे शेखरदा, शेखर तिलोरे कोरलई. तर आता ह्याचं नाव काय?
ह्याचं नाव बलमा.
बालमा, कर्नाटक एक्सप्रेस बालमा. आणि हा मोरा.
हा मोरा.
तर कुठल्या गटाला हा जोड?
आज प्री क्वार्टरला आहे.
प्री क्वार्टर. आणि गेल्या वेळेला प्री क्वार्टरला पहिली आली होती ना?
हां, गेल्या वर्षी प्री क्वार्टरला पहिले आले. गेल्या लास्टून जाऊन पहिले आले.
ते लास्टून जाऊन एक पहिली आली ना अंतरात. तर काय बोलशील?
काय आता बघूया, आता पण प्री क्वार्टरलाच आहे. बैल आता बैलांवर आहे, काय चालतं कसे चालतील ते.
जॉकी कोण आपला अजय?
जॉकी आजाद बापले, अजय पाटील बापले.
तर शुभेच्छा शर्यतीसाठी आज.
Thank you. हां.
तर आता नाव काय आपलं?
गाडीचं नाव शिवांश कल्पेश पाटील, द्वीपारंगी.
दिवी पारंगी.
द्वीपारंगी.
तर बैलांची ओळख करून दे.
हा पिंट्या आणि तो हौशा.
हा पिंट्या आणि तो हौशा.
हौशा.
तर किती शर्यत झाल्या आतापर्यंत?
शर्यती झाल्या असतील, 3-4 शर्यती झाल्या.
आणि नंबर किती आहे?
त्याच्या एक नंबर आला इथला, इथलाच नंबर आहे आज.
हां, बाकी कुठे हाकलली होती?
बाकी नाही, बाकी कुठे हाकललेली? बेलीमध्ये. हां, बेलीमध्ये तर थोडं सुटताना थोडा प्रॉब्लेम झाला.
बेली.
बाकी
जॉकी कोण असतो? जॉकी.
जॉकी हाच आहे धीरज.
तर नाव काय तुझं?
धीरज पाटील.
धीरज पाटील. तर बैलांविषयी काय बोलशील तू?
काय नाही, बैलांचं काहीच टेन्शन नाही, एकदम ओके आहे.
तर स्पीड कसं आहे बैलांचं आणि फिरताना वगैरे?
स्पीड खूप आहे बैलांना. फिरता येताना बरोबर फिरतात एकदम सरळ.
तर बाकी आज तू काय बोलशील बैलांबद्दल?
नाही, बैलांचं नाही टेन्शन. त्या दिवशी सुटताना बेलीन थोडा प्रॉब्लेम झाला, बाकी काय नाही टेन्शन. प्री क्वार्टरला असते गाडी.
तर शुभेच्छा शर्यत. प्री क्वार्टरला असते.
हां, आता 10व्या गटात आहे.
आता कुठल्या आला आहे? दहाव्या, म्हणजे प्री क्वार्टरचा दहावा आपण.
हां, हो, धन्यवाद.
तर शुभेच्छा शर्यतीसाठी. तर मित्रांनो, मनीष चेरकर आंदोशी यांची जोड आहे. तर आता बैलांची ओळख करून दे.
संग्राम.
संग्राम आणि हा हरण्या.
हरण्या.
तर फायनलला आहे ना?
फायनल.
तर किती फायनल झाले आतापर्यंत?
2 फायनल झाले.
किती शर्यतीमध्ये?
3 शर्यती.
3 शर्यतीमध्ये 2 फायनल. कुठे कुठे?
भेरशी आणि माझं.
भेरशी आणि मारणे. किती कुठला किती नंबर आला म्हणजे?
एकदा पहिला, एकदा दुसरा.
एकदा पहिला आणि एकदा दुसरा. तर शुभेच्छा शर्यतीसाठी.
Thank you.
तर हा ह्या वर्षीच घेतला आहे ना?
हो, या
आणि ह्याच्या किती शर्यत नंबर झाले असतील तरी?
ते 4 नंबर झाले फायनल.
4 नंबर. तर शुभेच्छा शर्यतीसाठी.
Thank you.
आणि आज सर्व त्यांचा ग्रुप पूर्ण. काय आपलं ओळख करून?
मंगेश शशा कांबळी.
मंगेश कांबळी मिटेकर. तर बैलाचं नाव काय?
शंकर्या.
शंकर आणि हा माऊली. तर कुठल्या गटाला आज?
आज शमील आहे.
सेमीफायनल आहे. तर किती नंबर झाले ह्या वर्षात?
ह्या वर्षात 12च घेतले, 4 घेतले.
4 झाले. फायनल,
फायनल.
सेमीफायनल, फायनलला. गेल्या वेळेला लास्ट टाइम कुठे इथं आपल्या रोहाला आलेला ना तिसरा नंबर.
रोवाला तिसरा नंबर फायनलला.
तर शुभेच्छा शर्यतीसाठी आज शंकरे आणि माऊली. तर मित्रांनो, आज बघूया कोण फायनल मारते आणि सतीश काकांच्या हॅट्रिकचा चान्सेस आहेत. तर गेल्या वेळेला 2 वेळा नंबर आलेला, आज हॅट्रिकसाठी LED TV आहे. तर बघूया आज कोण नंबर येतो फायनल गटामध्ये. जाऊन बघूया. सतीश काकांची आज हॅट्रिक झाली पूर्ण.
मित्रांनो, फायनलला प्रथम क्रमांक आला आहे सतीश ठाकूर महालुंगे. तर सतीश काका, आज काय बोलाल बैलांबद्दल की आज कायम हॅट्रिक झाली आज ना?
बैलांबद्दल मी काय बोलणार, त्यांनी माझं एवढं नाव आज मोठं केलं आहे, तर त्यांच्या खूप खूप मला धन्यवाद द्यावे तेवढे कमी आहेत. तसेच माझे बैल सांभाळतो संकेत, त्याची खूप मेहनत आहे याच्यामागे. तसेच माझे ड्रायव्हर किशोर घरत, अंजेश, त्यांची पण तेवढीच मेहनत आहे, म्हणून माझी गाडी 3 वेळा पहिली आली या बंदरात.
तर किती नंबर झाले
मी माझे सर्व मित्रपरिवार, तसंच माझी गाडी 3 वेळा पहिली यावी अशी बऱ्याचशा लोकांची इच्छा होती, त्यामुळे माझी गाडी पहिली आली आज आणि हॅट्रिक झाली. हॅट्रिक होणे आत्ताच्या 2024 सालात एवढी शक्य गोष्ट नाही आहे. मला स्वप्नात पण असं वाटलं नव्हतं का माझ्या बैलांची हॅट्रिक होईल आणि मी हॅट्रिक विनर मालक होईन, पण आज खूप आनंद होतो या गोष्टीचा का आज माझी गाडी हॅट्रिक विनर झाली.
नक्कीच, कारण काय ह्या कायम कोण नंबरामध्ये आता राहत नाहीत, म्हणजे प्रत्येक बंदरामध्ये नवीन नवीन आहेत. आणि तर
हो, कारण का सगळ्यांचे बैल पळतात, सगळ्यांची मेहनत आहे. रोज आपण पहिले येऊ शकत नाही, पण ह्या वेळेला आपले बैल 3 वेळा पहिले आले, त्यामुळे तसे 4 वेळा, पण जे बक्षीस लावलेलं आहे त्या शर्यतीत 3 शर्यती झाल्या, तिन्ही शर्यतीत पहिली आली. तशी 25 डिसेंबरला माझ्या वाढदिवसाच्या दिवशी पण आपली गाडी अंतरात पहिली आली.
ह्या वर्षातली माती बंदरातली पहिली हॅट्रिक, म्हणजे अजूनपर्यंत हॅट्रिक झाली नाही
ह्या वर्षातील पण आणि ह्या 2-5 वर्षात पण मला नाही वाटत काय झालेली आहे मातीत बंदरात हॅट्रिक कोणाची.
नाही. तर आपण सतीश काकांबद्दल काय बोलाल बाबा?
त्यांचा आशीर्वाद आहे, त्यांचा आशीर्वाद आहे म्हणून आजपर्यंत आम्ही त्यांच्याकडनं शिकत शिकत इथपर्यंत बैलगाडी क्षेत्रात आलो आणि त्यांचा आशीर्वाद असाच पुढे राहील. तसेच माझे गुरु चंद्रकांत धर्मावारगे, त्यांनी मला बैलगाडी क्षेत्रात आणलं, बैलगाडी हाकलायला शिकवलं, त्यांच्यामुळे आज मी या बैलगाडी क्षेत्रात आहे, माझं नाव आहे.
आणि जॉकी आपलं नाव काय? किशोर घर. तर बैलांबद्दल काय बोलाल की स्पीड कसा होता? ती तिन्ही बंदरात म्हणजे अंतरच गाडी आहे चांगली बऱ्यापैकी.
ये ना,
तर बैलांचं सांभाळ करतो, नाव काय तुझं?
हा ह्याची सगळी मेहनत आहे, बैलगाडी हॅट्रिक काय जे पण फिटे, आणि ह्याच्या मेहनतीमुळे हे बैल पळतात आज पण. बोला त्याचे बोल.
तर आता तू बैलांबद्दल काय बोलशील?
बैलांचं हे चांगलं आहे, चांगला प्रतिसाद देतात, कुठे हार नाही मानत,
म्हणजे कायम नंबरातच आहे.
कायम नम्रात.
तर किती नंबर झाले या वर्षात?
कायम गुलालात. या वर्षात 5 एक वेळा 1 नंबर, 2 वेळा 2 नंबर, 1 वेळा 3 नंबर. जेव्हा जेव्हा गाडी हाकलली, जेव्हा जेव्हा गाडी सुटून आपली खांबावर जाऊन फिरून आली, तेव्हा तेव्हा बैलांनी गुलाल आणला.
फक्त थोडा
वळवळीत इथं एकदा गाडी आपली सुटली नव्हती, भेरशात एकदा गाडी आपली सुटली नव्हती, तेवढ्याच 2 वेळा गाडी आपली हरली.
बाकी पूर सुटली एकदा गाडी तो कायम नम्रातच आहे.
उमया काय
तर आपण काय बोलाल सतीश काकांबद्दल?
सतीश म्हणजे आमचा भाचा आहे तो पहिला म्हणजे, आणि आज नाही बैलगाडीचा पहिल्यापासून आम्ही दोघांनी पण बैल युती करून एकदा हाकललेली आहे गाडी.
4 वेळा सतत फायनल.
आणि खरोखरच सांगायचं म्हणजे सतीशला ह्या गाडी क्षेत्रामध्ये यश पण आहे आणि मेहनत पण आहे, ह्या दोन गोष्टी त्याच्याकडे गुण आहेत. आणि या गुणामध्ये आज ह्या बंदरामध्ये सतत 3 वेळा पहिली गाडी येणं म्हणजे खाऊ नये. हे बंदर जितकं दिसतं तितकं सोपं नाही, कारण 4 मिनिटाच्या आत गाडी धावताना प्रत्येक गाडीवाला कस लागतो आणि त्या कसामध्ये आज सतीश ठाकूर यांनी गाडी आपली प्रथम 3 वेळा पात्र बक्षीस पात्र झालेली आहे. आणि हे सांगायचं म्हणजे ज्यांच्या नावावर गाडी हाकलली जाते हे पिंट्या शेठ, ह्या पिंट्या शेठच्या नावावर गाडी हाकलली जाते, पण त्या पिंट्या शेठच्या नावाला सुद्धा यश आहे हे सतीशनी दाखवून दिलेलं आहे. अशीच पुढे प्रगती हो आणि त्याबद्दल दुमत नाही. सतीशनी सतत कमाले बंधूंची गाडी नेहमी नंबरात लावलेली आहे, म्हणजे सतीशचा हा अनुभव आहे गाडी क्षेत्रातला, हे बोलावं हरकत, माझी गाडी सुद्धा हाकललेली आहे त्यांनी, त्यामुळे सतीश हा विनरच आहे, याबद्दल दुमत नाही.
बंदर असू दे किंवा माती बंदर असू दे किंवा समुद्र किनारा.
हा विनर विनर.
बैलांचं नाव काय? सर्किट सोन्या. तर आता फायनलला द्वितीय क्रमांक आला, तर जोड कोणाची आहे?
इक्बाल गोंडेकर, रेवदंडा.
इक्बाल गोंडेकर बंधू रेवदंडा. तर या बैलाचं नाव काय?
त्याचा बाबू बकासूर, तो हरण्या.
बाबू बकासूर आणि तो हरण्या. तर किती शर्यत जिंकली या?
ही आमची सातवी शर्यत.
सातवी शर्यत.
सातवी शर्यत लगातार नंबरमध्ये आहोत.
या बंदरामध्ये कायम नंबरातच आहे गाडी.
या बंदरात कायम 2 नंबर गाडी आहे आमची. एकदा 1 नंबर झाली पहिल्या वेळेला हाकलली तेव्हा, 2 टाइम झाले तेव्हा 2 नंबर.
हे हॅट्रिक. हां, आणि आता 2 नंबर. तर मालक कोण?
जईद भाई, हे बघा, हे मालक.
तर आपण बैलांबद्दल आणि जॉकी असतो आपला निखिल, त्याच्याबद्दल काय बोलाल?
गाडी निखिल एक नंबर गाडी हाकलतो, बैल पण चांगली साथ देतात आणि आज कायम या बंदरात 2 नंबर गाडी लागलेली आहे. हे तिसरं वेळ आहे आमचं 2 नंबर लागलेली गाडी.
तर बैलांच्या शर्यती किती झाल्या एकूण?
बैलांच्या टोटल 8 झाल्या. ही 9वी.
8 शर्यत.
हां, ही 9वी.
9 शर्यतमध्ये 7 वेळा गुलाल आहे.
9 मध्ये 8 वेळा लागली गाडी. 8 वेळा, एकच फक्त पळीला नाही लागली.
8 वेळा गुलाल. कुठे कुठे नंबरात लागली गाडी?
रोहा, चनेरा, वलवली, बेली, पली, हां,
बेली आणि अजून पळी, म्हणजे बऱ्यापैकी सर्व इकडे आहे.
हो, तिन्ही तालुके झाले, रोहा, मुरुड, अलिबाग.
तर शुभेच्छा, पुढील वाटचालीला शुभेच्छा.
धन्यवाद, thank you.
Bakasur आणि त्याचं नाव काय?
हा बकासूर, हा बकासूर, तो हरण्या.
हरण्या. तर मित्रांनो काकांचा छोटे मालक, तर काय बोलशील तू?
हा मुलगा.
काय नाही, बैल चांगले धावले आज आणि नेहमीसारखा आपला नंबर येत आहे कायम.
तर आपली जोडी कधीपासून आहे तरी,
माझी पूर्वी मोठी जोडी होती फायनलची, माती पण आणि समुद्राची पण.
म्हणजे माती बंदर की समुद्र?
आता हे परत जोडी केली आणि डायरेक्ट फायनल धावली माती बंदर.
गेल्या वर्षीच आणले आम्ही, गेल्या वर्षीपासून ट्रेनिंग देतोय आणि यावर्षी उतरवलं. गेल्या वर्षी एक बंदर मारलेला.
म्हणजे आपण किती अंदाजे किती वर्षापासून आहात बैलगाडी क्षेत्रामध्ये?
20 वर्ष.
20 वर्ष, म्हणजे खूप जुना अनुभव आहे.
हो, जुना अनुभव, जुनी जोडी होती.
जुन्या लोकांबरोबर बरीच गाडी धावलेली आहे.
तर शुभेच्छा पुढील वाटचालीसाठी.
ओके, thank you, धन्यवाद.
फायनलला पण गाडी हाकलणार पण बघ नंबर.
तर मित्रांनो, आपण मागाशी मुलाखत घेतली होती आपल्या मित्राची गाडी. तर काका, नाव काय आपलं?
गजानन दत्तात्रय पाटील.
तर कुठल्या गटात गाडी होती आज?
सातव्या ग्रुपला होती.
सातव्या ग्रुपाला. किती लागली?
2 नंबर लागली.
2 नंबर. ते ह्या वर्षातला पहिला गुलाल.
पहिलाच गुलाल आहे. पहिला दोन वेळा हाकलली, एक झाली, बैल चेंज केला.
तेव्हा बैल पण चेंज होता, लाल बैल होता ना?
बैल लाल बैल होता, आता चेंज केला पण चांगला बैल मिळाला.
आणि जॉकी कोण असतो?
हा काय.
तर आता आज बैल कसे पळाले?
आज बैल भारी पळाले.
तर काय बोलशील मालकाबद्दल आणि बैलांबद्दल?
आज मालकाची मेहनत तिथे बैलांची भरपूरच धावतात.
तर मेहनतीचं फल.
गजानन पाटील.
तर आज काय बोलायला पण?
नाही, आज मला खूप आनंद झाला. मी 3-4 बैल लावलो बैलाला, पण बैलाला बैल लागला नाही याला, पण हा बैल चांगल्यापैकी लागला.
तर 3-4 बैल बदलले म्हणजे किती किती वर्ष पळतोय आपला बैल?
हां, 3 बैल झाले. 2 वर्ष.
2 वर्ष आपल्याकडे पळतो.
हा एक वर्ष, आता तिसरा ह्याला, आता हा तिसरा बैल लावला. एक वर्ष म्हणजे 2 15.
2 बांद्रामध्ये.
तिसरा बैल लावला.
तर पुढील वाटचालीच्या शुभेच्छा. सुयोग. क्वार्टर फायनलला प्रथम क्रमांक आला आहे साहिल म्हात्रे, गाव कुठला?
वेलवली.
वेलवली. तर बैलांची नाव ओळख करून दे.
हा कर्नाटक एक्सप्रेस चित्र्या आणि तो रायफल.
चित्र्यान तो रायफल. तर आज हॅट्रिक झाली ना?
हॅट्रिक झाली.
तर कुठल्या कुठल्या गटाला पळा होती?
पहिली एक 14व्या गटात मारला एक नंबर आणि थ्री क्वार्टरच्या खालचा गट, आणि आता दोन वेळा क्वार्टर फायनलला एक नंबर आला.
प्री क्वार्टर ना? तर किती नंबर झाले या वर्षात?
ह्या वर्षातले ह्या जोडीचं 3 नंबर झाले आणि दुसऱ्याच्या गल्यात त्याच्या गल्यात दुसरा सफेद होता, ते 2 नंबर झाले.
आणि म्हणजे रायफलचे किती झाले एकूण?
रायफलचे एकूण 5 झाले.
तर रायफल किती वर्ष पळतोय तर तुझ्या इथे?
रायफल 2014 एक 10 वर्ष, 10-12 वर्ष पळतोय अजून.
एवढ्या वर्ष पळतोय.
हां,
तर त्याच्याबद्दल काय बोलशील आणि चित्राबद्दल?
चित्राचं तर काय आता टेन्शन नाही, म्हणजे आता वयाप्रमाणे जाम पळतोय.
तर अजून काय अपेक्षा आहे तुला बैलांकडून?
अपेक्षा आपली काय खालचीच क्वार्टर फायनल, सेमी फायनल बस.
तर पुढील वाटचालीस शुभेच्छा.
धन्यवाद.
चित्रा आणि रायफल आणि हा सर्व साहिलदाचा ग्रुप, पूर्ण गावातली मंडळी. तर आज फायनलला प्रथम क्रमांक आला ते म्हणजे सतीश ठाकूर महालुंगे. तर आज सतीश काकांची आज हॅट्रिक पूर्ण झाली, म्हणजे लगातार 4 नंबर आले एकूण आणि वलवली मातीबंदरमध्ये 3 लगातार. आणि द्वितीय क्रमांकाला तो म्हणजे गोंडेकर बंधू रेवदंडा आणि तिसरा संदीप पाटील ढवर. आणि रोहनदाची दुसरी आली, पण ती थोडी कुट्याच्या थोड्या आधी फिरली, गाडी आली चांगली, पण नेक्स्ट टाईम. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडली तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.